आत्ता आम्ही निघालेलो आहोत सुरतचं फेमस अंबाजी मंदिर आहे तिथं दर्शन करायला. तर तुम्हाला सुद्धा मी अंबाजी मातेचे दर्शन करावीन होईल तितके. तर चला तर मग निघूया पटकन. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे, तर आता निघता निघता अर्धा तास होईलच. चला तर मग लवकर निघूया.
हाय हॅलो नमस्कार, सगळ्या माझ्या ताईंचा आणि मैत्रिणींचा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही निघालेलो आहोत अंबाजी मंदिरला जाण्यासाठी. तर हे मंदिर आमच्या सुरतचं अगदी सुप्रसिद्ध मंदिर आहे. जसे की मोठी अंबाजी आहे आबू अंबाजीमध्ये गब्बरगड ज्याला म्हणतात, तशीच ही आमच्या इथे मिनी अंबाजी मंदिर असे म्हटलं जाते आणि ह्याचं नाव आहे अंबिका निकेतन. तर अधूनमधून आम्ही इथे येतच असतो, पण आता खूपच दिवस झाले यायलाच मिळालं नाही, म्हणून आज इच्छा होती का अंबाजी मातेचे दर्शन घ्यावे आणि तुम्ही सुद्धा करून घ्या आईचे दर्शन. खूपच सुंदर शृंगार केलेला होता आईने आणि लाल कलरची साडी नेसलेली होती, कारण की आज मंगळवार सुद्धा होता.
आणि कधीही आले तर इथे एवढी गर्दी असते की विचारूच नका. आणि हा आहे आईचा दरबार. तर बाजूलाच आईचा दरबार सजवलेला आहे. हा पूर्ण सोन्याचा दरबार आईचा सजवलेला आहे. इथे आईची बसण्याची, झोपण्याची, डायनिंग टेबल आणि पूर्ण सोय केलेली आहे. खूपच सुंदर दिसतो हा जवळून बघितलं की. त्यानंतर इथं फेरी मारायला सुद्धा जागा दिलेली आहे. अशा प्रकारे आम्ही फेरी सुद्धा मारून घेतली. आणि इथे नवरात्रामध्ये तर एवढी गर्दी असते की तुम्हाला पाय ठेवायला सुद्धा जागा मिळत नाही. अगदी चार चार पाच पाच तास
रांगेत उभं राहावं लागतं, अगदी बाहेरपर्यंत रांग असते. आणि साईडलाच इथं भोलेबाबाचं सुद्धा मंदिर आहे. खूप साऱ्या मूर्त्या आहेत आजूबाजूला आणि आम्ही पूर्ण दर्शन घेतलं आणि तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. मन अगदी प्रसन्न होऊन जाते आईचं दर्शन केल्याने. नवरात्रामध्ये तर आईचं दर्शन सुद्धा होत नाही, बाहेरूनच दर्शन करून जावं लागते. आणि असं जर अधीमधी आलं तर आपलं निवांतपणाने आपण दर्शन घेऊ शकतो, म्हणून असं मध्येच आम्ही येत असतो. पण नवरात्रामध्ये आईची शोभाच काही वेगळी असते आणि खूप छान सुंदर नऊ दिवस वेगवेगळ्या पद्धतीने आईचा शृंगार केला जातो आणि मूर्तीसुद्धा एवढी सुंदर दिसते आईची की बघतच राहावं वाटते. आणि आजही तेवढी गर्दी होतीच, पण कमी होती. तर आधी मी तुम्हाला दाखवलं, तर नशिबाने आज आम्हाला आरतीसुद्धा मिळून गेली, म्हणून आम्ही आरतीमध्ये सुद्धा इथं भाग घेतला होता.
आणि हे मंदिर तापी नदीच्या किनाऱ्यावरतीच आहे, त्यामुळे एक वेगळीच इथं अनुभूती होत असते.
तापी मातेचे सुद्धा इथून दर्शन होते, पण आम्ही आलो तेव्हा आज खूप संध्याकाळ झाली होती, त्यामुळे मी तुम्हाला काही दर्शन करवले नाही. बघा आईची मूर्ती किती सुंदर दिसत आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा एक मंदिर बनवलेलं आहे आणि ज्यांनी हे मंदिर बांधलं त्यांची इथे मूर्ती ठेवली आहे आणि आईची सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती ठेवलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे मूर्ती ठेवलेली आहे आईची. हे थोडं भिंतीमध्येच कोरलेलं आहे, त्यामुळे अगदी सुंदर वाटत असते. आणि हे जे दोघं जण उभे आहेत त्यांनीच हे मंदिर बनवलं आहे. तर खूपच सुंदर मंदिर बनवलेलं आहे आणि खूपच मोठं आहे. तर बघा असं आहे ह्याचं नाव. आणि आमच्या सुरतमध्ये तर खूपच सुप्रसिद्ध आहे हे मंदिर. तुम्ही अगर माझा व्हिडिओ हा गुजरातमधून बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल. आणि बाहेरचा परिसर काही अशा प्रकारे दिसतो. दोन्ही साईडला असे वेगवेगळे फुलहाराचे, चुनरीचे, पेढ्याचे वगैरे दुकानं लावले आहेत, जिथे दिवा वगैरे सर्वच काही मिळत असते. अशा प्रकारे याचा रात्रीचा नजारा दिसत असतो. तर आम्ही तर जास्त काही घेतलं नाही, फक्त पेढे घेतले घरसाठी खायला. मुलांना सुद्धा खूपच आवडतात इकडचे पेढे, म्हणून तेच घेतले. नंतर इथं मागच्या साईडला एक राधाकृष्णाचं खूपच सुंदर मंदिर आहे, तिथं सुद्धा आम्ही दर्शन करायला गेलो होतो.
आणि तुम्ही बघू शकता राधाकृष्णाची किती सुंदर मूर्ती ठेवलेली आहे. अगदी मन प्रसन्न होऊन जाते मंदिरामध्ये दर्शन केलं की. आणि ह्याच्या बाजूलाच नवदुर्गा म्हणजे अष्टभुजा आईची एक खूपच मोठी मूर्ती ठेवलेली आहे आणि वेगवेगळे नवदुर्गाचे नऊ रूपाच्या मूर्त्या सुद्धा ठेवलेल्या आहेत, त्यांना मी काही तुम्हाला दाखवलं नाही. आणि ह्या मंदिराच्या साईडलाच तापी मातेच्या किनाऱ्यावरती इतका सुंदर ब्रिज बनवलेला आहे बसण्यासाठी, जिथे संध्याकाळच्या वेळेस आलो तर इतकं छान आणि थंडक असते की काय सांगू तुम्हाला. पण आम्हाला यायला खूपच उशीर झालेला होता म्हणून तो बंद झालेला होता, म्हणून मी काही तुम्हाला दाखवला नाही. बघूया कधीतरी पुढे जायला मिळेलच तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि घरी आल्यानंतर सर्वात आधी मी कपडे चेंज केले, कारण की बघा इतकी गरमी पडत आहे आणि हा जॉर्जेटचा फ्रॉक घातल्यानंतर तर खूपच गरमी होते. बाहेरच तेवढी हवा लागत होती, घरात तर खूपच गरमी होते. आणि माझ्या मंगळवारचा उपवास सुद्धा होता, सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं म्हणून भूक सुद्धा लागली होती. तर सर्वात आधी कपडे चेंज केले आणि लगेचच आम्ही जेवायला बसलो. तर अजूनही दुसरं एक सप्तशृंगी मातेचं खूपच मोठं आणि सुंदर मंदिर आहे, तर तिथे सुद्धा आम्हाला जायचं होतं, पण इथे एवढी गर्दी असल्यामुळे एवढा वेळ निघून गेला तर तिथं जाताच आलं नाही आम्हाला. तर तिथे सुद्धा आम्हाला जायचं आहे. तर तिथला व्लॉग तुम्हाला पाहायचा आवडेल का मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी तिकडचा व्लॉग सुद्धा शूट करेन. असे तर आमच्या सुरतमध्ये बघण्यालायक खूपच सुंदर सुंदर स्थळं आहेत, पण एवढं काही जाणं होत नाही. पण विचार केलेला आहे तुमच्यासोबत नक्कीच एखाद व्लॉग तरी शेअर करतच जाईन दोन महिन्यातून एकदा तरी. तर असा होता आजचा माझा हा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.